देवाचे नामस्मरण करताना जांभई येणे, आळस येणे, डोळ्यातून पाणी येणे, मनामध्ये अश्लील विचार येणे, हे असे का होते, याच्यामागे काय कारण असते? तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा तर मैत्रिणींनो, आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कर्म आपल्या चूक आपल्याकडून चुकून होत असतात आणि ती चूक आपल्याला लगेच समजत नाही, पण ती आपल्या मनामध्ये खोलवर साठत जाते. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो, त्याचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा त्याचे तेव्हा ही जी कर्म आपल्या हातून जी चुकून घडलेली असतात आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याच्या विरोध त्याला विरोध करायला लागतं, कारण मानवाचा देह नेहमी मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश केल्यासारखे आहे. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकत असतो. पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सहन होत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसवत नाही. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्रजाप करतो किंवा ईश्वराच्या चिंतनात तल्लीन होतो, तेव्हा आपले शरीर आणि मन एका नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागते. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जेचा विरोध करू लागते. तेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात लीन होतो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. शरीर जड झाल्यासारखे वाटते, डोळ्यात पाणी येते, जांभई येते, आळस येतो. ही सर्वच लक्षणं दर्शवतात की आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या शरीरातून बाहेर पडत आहे. आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. असे समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई जर करत असाल तर आपण बघतो की जेव्हा आपण त्या खोलीमध्ये झाडू मारायला लागतो तेव्हा किती धूळ उडते आणि त्या उडालेल्या धुळीमुळे आपल्याला शिंका येऊ लागतात.
आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपण जेव्हा आपली साफसफाई पूर्ण करतो तेव्हा तीच खोली खूप प्रसन्न होते आणि आपलं मनही त्या खोलीप्रमाणेच प्रसन्न होते. त्याच पद्धतीने मनाचंही सुरुवातीला असंच होतं. भगवंताच्या नामस्मरणाची त्याला सवय नसते. त्यामुळे आपण भगवंताच्या चिंतनात जेव्हा तल्लीन होतो तेव्हा आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा नकारात्मक शक्ती ज्या आपल्या जागृत होतात आणि त्या आपल्याला जांभई आणि डोळ्यात पाणी येणे, शरीर जड पडणे या अशा गोष्टींमधून त्या आपल्याला दर्शवतात. कधी कधी जप करताना अश्लील विचार डोक्यात येतात, राग येतो, जप ध्यान करावंसंच वाटत नाही, असे अनेक प्रकार आहेत. आपल्यासारख्या माणसांना याचा अनुभव येत असतो. ईश्वराचं नामस्मरण किंवा ईश्वराचा मंत्र ही काही सामान्य गोष्ट नाही आहे. आपल्याला ते सामान्य वाटतं, कारण की या जगात जर काही सर्वश्रेष्ठ असेल तर ते फक्त आणि फक्त ईश्वराचं नामस्मरण आहे. ईश्वराचा मंत्र जप जर तुम्ही एखाद्या गुरूंकडून घेतलेला असेल तर तो अधिक श्रेष्ठ असतो. आपला नेहमीचा अनुभव आहे की जपाला बसलं की हे त्रास होतात. चला तर मग आज विश्लेषणासह मी आज सांगणार आहे की आपल्याला हे त्रास का होतात. जसं आपल्याला एखादा आजार झालेला आहे, रोग आणि आजार याच्यामागे जे काही रोगाचे किटाणू किंवा विषाणू ज्यामुळे हे आजार आपल्याला होत असतात त्यावेळेला आपण औषध पितो तेव्हा तो आजार आपला बरा होत असतो. किंवा एखाद्या झाडाला कीड लागते तेव्हा ते कीड काढण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करतो. त्या झाडावर आपण रॉकेल टाकतो किंवा मग आजकाल तर कीटकनाशकच वापरले जातात. कीटकनाशक टाकल्याबरोबर ते झाडामधील किडे वळवळ करत बाहेर येतात. पहिल्यांदा हे किडे आपल्याला दिसत नाही आणि औषध टाकल्यानंतर ते हजारोच्या संख्येने बाहेर पडतात. असं का होतं? तर ते औषध त्यांना त्रास देतं. त्याच पद्धतीने आपण जेव्हा मंत्र जप करतो तेव्हा आपल्या शरीरातील पाप, आपण केलेले वाईट कर्म त्याच्यावर हा मंत्र औषधासारखा आघात करत असतो. त्यावेळेला जांभई आणि डोळ्यातून पाणी येणं या गोष्टी चालू होतात. जीवनात कितीही तुम्ही प्रगती केली तरीही आपले पाय कायम जमिनीवर असणे गरजेचे आहे. नाहीतर काही लोक थोडाही पैसा जवळ आला तरी त्यांचे वागणं, बोलणं किंवा जो व्यवहार असतो तो बदलतो. कारण की माणूस जो आहे तो पैशाने मोठा होत नाही, तर तो विचाराने मोठा होत असतो. या जगात काही लोक असतात ज्यांच्याकडे थोडाफारच पैसा येतो. बरीच लोक असे असतात जी पैसा आल्यावर लगेच आपला व्यवहार आणि जीवनशैली बदलून टाकतात. जे आपले पहिले गरीब मित्र असतात त्यांच्याशी बोलणं चालणं बंद करतात. आता त्यांचं स्टेटस बदललेलं असतं. आता हे मोठी माणसं झालेली असतात. पण परत वेळ बदलते जेव्हा त्यांचा पैसा त्यांच्या हातातून निघून जातो आणि ते रोडावर येतात. कारण देव पण धनदौलत त्यांनाच देतात जे त्यांना पचवू शकतात. म्हणजेच पैसा आल्यावरही आपण जसे पहिले राहत होतो तसेच आताही राहिलं पाहिजे. आपल्या कमाईतून कमीत कमी पाच टक्के तरी कमाई आपण दानधर्मामध्ये खर्च केली पाहिजे किंवा गरजू व्यक्तींना मदत केली पाहिजे. जेवढी मदत आपण या समाजाला करू शकतो तितकी मदत आपण या समाजाला केली पाहिजे. तेव्हाच आपला पैसा आपल्याकडे टिकून राहील, पाण्यामध्ये जाणार नाही. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लाईक करण्यासाठी तुम्हाला काही पैसे द्यावे लागत नाही किंवा खूप वेळही लागत नाही. सेकंदाचं काम असतं फक्त लाईक करणं. चला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.